पाऊस पडतोय आज आमच्याकडे. मम्मी, मातीचा वास मस्त येतोय ना? अचानक पाऊस कसा काय?
वास नसतं, सुगंध असतं.
छमिया. फोनमध्ये दिसत नाही पण पडतोय.
काय दिसत नाही? सुगंध.
पाऊस. तू वेडा आहे का?
हो, चल भाऊ.
आमच्या घरात आलेली आहे स्वीटी, क्वीन कोबरा आहे ही. असं बघा, असं ठेवायचं इथे मध्ये, इथे बघ. एक नंबर स्वीटी, स्वीटी the Rani, Sweety. हे बघ, हे बघ. आता जोरात पाऊस आला.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजले 9:30. काय बोलताय? ऊन काय बोलते तुमच्याकडे? गरमी काय बोलते? आमच्याकडे तर तुफान गरमी आहे, तुफान. एवढी गरमी आहे ना का घरात पण बसवत नाही ना बाहेर पण, बाहेर तर पडवतच नाही आहे. आणि बाहेर तर तेवढीच गरमी आहे ना घरात पण तेवढीच गरमी, खूप गरमी आहे. त्यातल्या त्यात पाऊस पण पडला, बघितलं असेल सगळ्यांनी, त्याच्यामुळे अजून जास्त गरमी आहे. आज थोडी मी ओके आहे, म्हणजे जयंती करून जयंती आलो, म्हणजे रात्री आम्हाला यायला खूप उशीर झाला, 1:30-2 1:30 वाजलेला, 1-1:30 वाजलेलाच वाजलेला. त्यानंतर बिछाना झाडू वगैरे झोपणं, त्या 2-2:30 तर वाजलेच. आणि सकाळी गुड्डूला शाळेत जायचं होतं. सकाळी शाळेत गेला गुड्डू. सकाळी उठली मी आणि माझं एवढं प्रचंड प्रचंड असं पोटात दुखायला लागलं ना का मला उभंच राहत नव्हतं ना, डबाच करवत नव्हता त्याचा. तरी बड्या मुश्किलने म्हणजे एकदम म्हणजे मी पोटाला असं हे करून करून मी कसं तरी जरा डबा केला, त्याला ह्यांनी शाळेत पोचवलं, कारण 15 तारखेला त्यांना कामावरती जाणार होते, पण सेकंड दुपारी कामाला जातात ना ते.
दुपारी कामाला जातात, त्याच्यामुळे ते त्याला सोडून आले. सोडून आल्याच्यानंतर तो तयारी करतच आहे, पोट दुखतच होतं माझं. त्याचबरोबर मला थंडी भरून आली, एवढी थंडी भरून आली. माझ्या अंगावरती त्यांनी 8-9 ब्लँकेट टाकले होते, तरी पण माझी थंडी काही जात नव्हती. तर नंतर काय माहिती एवढ्या गरमीमध्ये मला थंडी कशी वाजत होती मला समजत नव्हतं. आणि त्यानंतर मग ह्यांनी गोळी आणली, गोळी खाल्ली आणि 2 दिवस मला सतत थकवा, नंतर पोटात दुखायचं झालं, ताप वगैरे गेला, त्यानंतर पोटात दुखायला सुरुवात झाली, उलटी यायला बघायला लागली, चक्कर यायला लागली, चक्कर आहे म्हणजे खूप प्रॉब्लेम व्हायला लागले. 2 दिवस मी सतत झोपून होती, त्याच्यामुळे मला काहीच शूट करता आलं नाही, काहीच शूट करता नाही आले. जयंतीच्या नंतर मी आल्याच्या नंतर मला काहीच शूट करता नाही आले. तर मला उठून कॅमेरा पकडण्याची पण माझी अवस्था नव्हती एवढी. आज थोडी जरा बेटर आहे, बेटर म्हणजे एकदम पण नाही म्हणता येणार तुम्हाला, बेटर आहे अजून पण थोडं थोडं हलकं हलकं पोटात दुखतंच माझं, थकवा खूप येतोय, खूप म्हणजे खूपच येतोय. म्हणजे मी जरासं काही केलं ना तरी मला दम लागतोय आणि एकदम थकल्या थकल्यासारखं होतंय. मे बी ऊन असल्यामुळे असं असू शकतं किंवा ताप आत्ताच गेलाय त्याच्यामुळे असू शकतं, काय माहिती नाही. पण थकवा खूप येतोय आणि एकदम म्हणजे असं वाटतं सरळ म्हणजे आराम म्हणजे झोपूनच घ्यावं, नाही काय करावं, एवढी हे नाही होते. तरी पण आज म्हणजे आता show must gone on go on, show must go on. त्याच्यामुळे तो आपलं काम तर चालू राहिलं पाहिजे. आपण काम कुठे स्टॉप करता कामा नये. म्हणजे नाही, आपल्याला आज व्हिडिओ टाकायचा आहे म्हणून माझा एक व्हिडिओ म्हणजे कालचा जो व्हिडिओ पोस्ट केला तो खरा यायला पाहिजे होता परवा, म्हणजे तो खरा यायला पाहिजे होता मंगळवारी यायला पाहिजे होता. पण माझी कॅपॅसिटीच नव्हती काहीच करायची. कारण ते काय मला उठून एडिट करणं ते त्याच्यामध्ये मला ताकदच नव्हती काहीच करण्याची. तर मी म्हणून व्हिडिओ मी काल टाकला, बघितला असेल सगळ्यांनी, नसेल बघितला तर जरूर बघा. त्याच्यामुळे काल टाकला कारण माझी कॅपॅसिटी नव्हती. आज पण थोडं हलकं हलकं पोटात दुखते, पण आपल्याला फिट व्हायचं आहे. उद्या आहे दिराच्या, माझ्या म्हणजे उमेहोनच्या दिराच्या, मी साखरपुड्याला गेलेले सगळ्यांना आठवतं आहे, कल्याणला उमेश करून होतं, त्यांच्या उद्या उटणे आहेत. आमच्या इथे आमच्या पद्धतीमध्ये कसं सगळं करतात, उटणं, हळदी, लग्न, ते सगळं तुम्हाला लग्न तर सगळ्यांनी बघितलंच आहे, पण आमच्या पद्धतीमध्ये बाकीचं सगळं कसं करतात ते तुम्हाला सगळं बघायला मिळेल माझ्या व्हिडिओमधनं. तर तुम्ही सगळ्यांनी सगळे व्हिडिओ बघायचे आहेत, हाही व्हिडिओ बघायचा आहे. आता मला जायचं आहे यांची शॉपिंग करायला, म्हणजे तिघांचे कपडे काहीच नाही खरेदी केलेत आणि उद्या आम्हाला जायचं आहे घरी, त्याच्यामुळे आजच्या आज शॉपिंग केली पाहिजेत. उद्या पण मला सकाळी बांगड्या आणणं, हे आणणं, ते आणणं, म्हणजे वेळ जाणार आहे, त्याच्यामुळे तो पण प्रॉपर मला करायला म्हणजे बाहेर कुठे जाता येणार नाही आहे. त्यातला प्लस माझी तब्येत बिघडल्याच्यामुळे तब्येत बिघडल्यामुळे मला ब्लाऊज पण आणता यायला नाही. आपण विठ्ठलडीला ब्लाऊज टाकलेला शिवायला मी गेलेली, तो झालेला आहे रेडी, तो मला करता आणता आला नाही आहे, तोही आणायला जायचं आहे. त्याच्यामुळे आजारी पडणं हे माझ्या ह्याच्यामध्ये नाही होते, पण आता खरंच म्हणजे हेच नाही होतं, एवढं पोटात दुखतंय. डॉक्टरांकडे जाऊन आलेली आहे, गोळ्या वगैरे पण सगळ्या झाल्या आहेत, पण का माहिती पोटात दुखतंय. किती दुर्लक्ष केलं तरी पण ते बोलतात ना, लक्ष तिथेच जातं आहे, तर तिथेच जातं माझं लक्ष. दुखतंय तर दुखतंय ना, एका म्हणजे एक बाजूशी दुखते ना, तर तिकडे सगळं लक्ष जातं आहे. असो, आणि गरमी त्यातल्या एवढी प्रचंड आहे का बोलून फायदा नाही. आणि आम्हाला जाणं कधी म्हणजे आज जाणं, आज गेलं गुड्डू शाळेत, त्याला आज बनवलेलं टिफिनला फ्रँकी बनवलेली होती, सोयाबीन फ्रँकी. फ्रँकी वगैरे बनवून झाली, डबा वगैरे बनवून आला, त्याला सोडवून आली, आंघोळ वगैरे केले, 2 बेडरूमचा आणि किचनचा झाडू वगैरे मारला, लादी पुसली, मशीनला कपडे लावलेत, भांडी घासायचे आहेत, भांडी घासते आता. पाणी मशीनचं पाणी बंद झालं घ्यायचं, म्हणजे भांडी घासून घेऊया मधल्या वेळेमध्ये. त्यांचं नाश्त्याची वगैरे तयारी झालेली, सगळं नाश्ता वगैरे तयार सगळं झालेलं आहे. आता म्हणजे ह्यांचीच वाट बघते, मग मला पण थोडंसं काहीतरी खाता येईल. पण आज आहे आपला गुरुवारचा उपवास, त्याच्यामुळे बघू आता कसं काय. आणि ह्यांचं चाललं आहे का गुड्डू शाळेतनं आल्यावरती आपण ड्रेस खरेदी करायला जाऊ, दीदीला खरेदी आजच्या आज काहीतरी करायलाच खरेदी करावाच लागणार आहे, कारण परवा उद्या लग्न आहे, उद्या गेलो का मग उद्या वेळ नाही मिळणार जरा फार. परवा हळदी, परनंतर त्यानंतर लग्न. माझे लुक पण तुम्हाला बघायला मिळतील छान छान. आजारी पडून नाही होणार, पण बघू आता, तब्येत साथ दिली तर सगळं काय आहे. चला आता आपण घासून घेऊया भांडी, कारण मशीनने पाणी स्टॉप केलेलं आहे. पटकन भांडी घासून घेते तर पाणी जाईल.
पप्पा पप्पा.
सुडा बघा ना,
वा, मस्त दिसत.
एवढ्या काय करायचं पण मी बोलते, माझे नाही एवढं, माझे आपले सहा सहा बस आहे.
अरे राहू दे ना, करू दे ना एन्जॉय.
वहिनीला दाखव.
दोन्ही हातात घाल ना.
अरे यार, परत ते कडे होणार, ते लावायला लागेल, हे लोक दाखवू.
का
त्या बांगड्या पटकन काढ. आई तुझी.
हा म्हणून असू दे, सांभाळून. ती आई सारखी मोजत होती ना.
माझं लग्न आहे.
दीदीची आणि मी माझी हळदीच्या ड्रेसवरती ज्वेलरी मागवलेली, ती ज्वेलरी आले, बघू आता खोलून कशी येते. पोटात दुखते माझ्या एक तर, बघू दे खोलून.
हे तुझी असणार, एवढीशी तुझीच असणार.
बघतो तुझी तर माझी तर माझी, एवढं काय मी तुझी खोलली झालं. कोणाचं आहे? माझंच आहे.
तुझंच आहे.
बघ खोलून तर.
बरोबर बोलले मी.
हे ते लालवाला, त्याचे वेगळे कानातले पण येते बघ.
वेगळे कानातले होते ना, बघू तर बघू, पण ते तर बघ ना ते कसं आहे ते.
ही घाल मम्मी, हा घाल की दोन्ही घालणार? थांब जरा हे.
तुटलं नाही ना कुठे काय?
थांब. नाही, आता बरोबर. अरे हे वाकडं होतंय स्वतःहून.
ते हो, ते तसंच आहे, हलका आहे. हलका म्हणजे हे आहे ना, सैल आहे.
स्वतःहूनच वाकडं तिकडं होत.
अरे सैल आहे ना ते, त्याच्यामुळे. आय पोटात दुखतंय. दुसरं बघ कसं आलंय, हे पण छान आलं असेल. हा, मावशीने आज ठेवलं हे. बघू, घालून बघ जरा कसं वाटतंय ते.
छान आहे.
म्हणजे आपण जाण्याच्या आधी आलेलं आहे सगळं. आ हे बघ, ह्याचं काय चाललंय बघ.
उघड्या उघड्या.
कुणाचं काय ना कुणाचं काय. हळू जरा
हे असंच होणार आहे.
बघ. नाही, वरती ना चोकर ना. सुंदर वाटतंय, ठुशी टाईप मस्त वाटतंय, छान वाटतंय.
उहू, मला बक्सा आला.
तुला प्लास्टिकचा बॉक्स.
काढ बघू, चांगलं आहे का?
हा चांगलं आहे असं वाटतंय.
चांगलं आहे का बघ.
हा माझ्या पोटात दुखतंय.
हो का? ओ my गॉड, कानातले खोल.
first of काळा केलं मी.
झुमके आहेत.
झुमकेच असतात साऊथ इंडियन लोकांचे. छान आहेत,
हो, दाखव मी झुमके आहेत ते कानातले. हा, येस.
छान आहेत ना.
हा छोटावाला.
हा मोठावाला,
छोटा आहे बाबू.
हा मोठावाला छान आहे.
छान आहे. आणि उल्हासनगरला किती महाग महाग बोलत होते.
उल्हासनगरला 1500, 1800, 2000, 2000, 2000 नाही सॉरी, 2500, एक तर 3000ला बसले.
सेम ज्वेलरीला.
सेम ज्वेलरी, काय फरक नाही. हे छोटं आहे.
चल मग ड्रेस सकट घालून बघू का?
कशाला आता कंटाळा येत नाही ते ड्रेस एक तर घाला काढा किती वेळा.
मग
त्याला अल्टर हे करायचंय.
नाही,
छान.
छान आले.
वहिनी जागी असेल का?
हो, असं.
हा, हळू हा का.
आणि
केस तर बाबा किती जाडी तशी तुझी.
हां,
तू सेम लेवलचे केले दोन्ही.
नाही, थांब ना, मीच लेवल आहे पकडते.
म्हणजे तुटेला का?
कसं तुटलं?
हा बघ येड्यात चांग्या.
असं
हे कधी मागवलेला?
त्याचे कधी? ओके.
हा आमचा शिवम दुबे.
पिशव्या नाही भरले झालं, बरोबर ते.
शिवम दुबे. हा, चांगलं वाटतंय. वहिनीला एकदा.
मी निघाले आता कल्याणला. ब्लाऊज आणायचं आहे, पत्रिका द्यायच्या आहेत आणि रोशनी साडी द्यायची आहे त्यासाठी. ॲक्च्युली तब्येत नाही आहे बरी, पण जावं लागतं आहे, काम आहे, त्यामुळे मी गेल्याशिवाय होणार नाही कोणतं काम. पेठवाडी स्टेशनला आता उतरले. आता इथे टेलरपर्यंत मला चालत जावं लागेल. चालायचं म्हणतं मानतं मला खूप जीवावरती येते. आणि आता तर तब्येत पण बरी नाही, पोटात दुखतंच आहे, तशीच आले. कारण उद्या उठ नाही, उद्या मला जावं लागेल घरी. आजच चान्स आहे, त्यामुळे मग आज आलेली मी. घेऊन यायला कोण नाही दुसरं, म्हणून. 2 सेकंद मी तर पूर्ण घाबरली होती, कारण त्यांना मिसअंडरस्टँडिंग झाली होती. तिला असं वाटलं माझे 3 ब्लाऊज आहेत आणि ते तुमचे 3 ब्लाऊज आहेत ना ते झाले नाहीत, आणि मी ऐकलं नाही. मला वाटते तुमचा ब्लाऊज नाही झाला, म्हणजे वाट लागली जा आता. शिवायलाच घेतलाय बोलते, पण झाला नाही अजून. 3 झाले, नंतर ती बोलली 3 झालेत, एक शिवायचं बाकी राहिला. म्हणजे माझे 3 ब्लाऊज नाही आहेत, माझं फक्त एकच आहे. तेव्हा मग शोधलं, तेव्हा ते झालं आहे. म्हणजे भारी काम झालं. चल ब्लाऊज घेऊन निघाले आता, मम्मीकडे पोचले, पत्रिका देते आणि मग निघते. बघते 6:45ची गाडी मिळते का, नाही मिळाली तर 7:30. बाय बाय देव. तुषार झोपला. चलो, बचपन की याद. श्लोक चांगलं नाही, मम्मी चालली. होय, टाटा बाय बाय, भेटू पुढच्या महिन्यात. हा हो जाते. प्रगती पण नाही का? थोडक्यासाठी गाडी गेली, थोडक्यासाठी गाडी गेली ना. आता अर्धा तास मला बसायला लागलं पेठवाडी स्टेशनला.
डायरेक्ट 7:30ची काहीतरी गाडी आहे. माझं चाललेलं होतं जरा लवकर लवकर गेली असते, म्हणजे ही अगोदरची गाडी मिळाली असती 6:45ची, तर मी डॉक्टरकडे दाखवलं असतं, डॉक्टरकडे गेले असते. पण गाडी गेली. आता बघू मी जाईपर्यंत डॉक्टर थांबतोय का नाही. पेशंट असेल तर थांबतील, नाही तर मग नाही, नाही तर मग लगेच जाईल. कारण पोटात माझं अजून दुखतंय. मी घरी सांगते काय पाणी थांबली पण नाही, अक्षरशः 5 ते 10 मिनिटच मी थांबली होती. पाणी पियाला तोंड धुतलं, जरासं केस वगैरे विंचरले आणि पुन्हा निघाली. आजी पण बोलायला लागली, मम्मी मम्मी बोलायला लागली, आली काय गेली काय, लगेच आली आणि चाललीस. ही गाडी बघा रिकामी किती आहे, ह्या गाड्या भरून भरून येतात. पोटात दुखते भरपूर अजून. आली नसती, यांना जर सुट्टी असती ना मग हेच आले असते, मग मी नसती आली. पण यांची सुट्टी कॅन्सल झाली, त्याच्यामुळे मला यावं लागलं. असो, पत्रिका तर दिली आता मम्मीला, ताईला, रोशनीला. येतील त्या लग्नाला येतील. चला आता हे करते, गाडी आली गाडी. मला असं वाटलं भूकमुळे पोटात दुखते का काय, म्हणून एक पॅकेट पण घेतला खाऊ आणि तो खाल्ला पण, तरी पोटात दुखतंच आहे अजून. बघू डॉक्टर भेटला तर बरं होईल. नेरळ स्टेशनला उतरून मी उतरले आणि डॉक्टरकडे जायला गेले होती, पण बघायला गेले डॉक्टरच गेले. थोडा घाईमध्ये मी आली आणि फास्ट फास्ट चालत गेले, म्हणजे डॉक्टर जायला नको म्हणून, पण नेमके डॉक्टरच गेले. तर उद्या माहिती नाही भेटेल नाही भेटेल यायला, कारण उद्या शॉपिंग करायला पण जायचं आहे. एवढी धावपळ झाली माझी आज पण, खूप धावपळ झाली. सकाळी उठल्यापासून माझी कामं चालूच आहेत. सकाळी सकाळी गुड्डूला डबा करायला उठले, 7 वाजता पाणी येतं, गुड्डू वगैरे गेला, त्यानंतर बाकीची कामं, नंतर पत्रिका वाटायला नेरळमध्ये गेलो, त्यानंतर त्यांचं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग सगळं आवरलं, संध्याकाळचं पण जेवण करून घेतलं, मी इकडे आले. आता 9 वाजता पुन्हा पियाचं पाणी येईल. अख्खा दिवस हॅट्टिक गेला आहे. मगाशी 8:30 साडेआठपर्यंत घरी आली होती मी. आली, फ्रेश झाली, जरासे कपडे वगैरे चेंज केले, जेवली, कारण उपवास होता आज, सगळ्यांना माहिती आहे थर्सडे उपवास होता माझा. तर जेवली वगैरे, भांडी घासली, बॉटल वगैरे भरल्या, कारण पाणी आलं 9 वाजता, बॉटल वगैरे भरल्या. आता चाललेली आहे झोपायची तयारी. थोड्या वेळाने करायला म्हणजे अजून सध्या नाही आहे. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवते. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. प्लीज सबस्क्राईब करा आणि प्लीज प्लीज लाईक नक्की करा.
प्लीज. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. आणि हो, उद्या आपल्याला जायचं आहे शॉपिंगला. कुठे जाणार आहे, काय जाणार आहे ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. ते हा ब्लॉग पण पूर्ण बघायचा आहे, पुढचा ब्लॉग पण पूर्ण बघायचा आहे. चलो बाय. आणि ह्याच्यानंतरचे जे ब्लॉग आहेत तुम्हाला भडवळचे बघायला मिळतील. हळदी, लग्न सगळं सगळं तुम्हाला बघायला मिळेल. चलो बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.